हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
फाशी घेणार. गरीब माणसाला तुम्ही तंग तंग करता, अजून काय नाही. मी तुमच्या मागे हे करणार.
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी आहे, जमा करायची, दाखव काय दाखवायचं ते.
ज- जमा करायची
हे पण तुमच्या पण हे.
हा, घे घे घे.
गाडी तुम्ही कशी आणू शकतात?
नाही नाही, हे तुमच्या पण तु- नावाचं आहे का?
हा, दाखव. तू वर्दीला हात नाही लावू शकत तू आमच्या.
नाही नाही, हो. हे साहेबांना बघा, हे चुकीचा करता.
काय करायचं ते करा.
हे लोक कुठून पण येऊन फाईन मारतात. हे असं असं हे लोक करता. हे बघा, हे बघा, हे कोणाची गाडी आहे?
ही गाडी कोणाची भलत्याची उचलून आणली.
नंबर प्लेट नाही, काय नाही अजून.
ह्याला नंबर प्लेट नाही.
आम्हाला लोक हे करता. हे बघा.
हो हो दाखवा. ही गाडी जमा करायची.
ह्यानी हे आहे का नंबर प्लेट नाही?
ही गाडी जमा करायला चाललोय आम्ही. तुम्ही काय दाखवायचं ते दाखवा.
हा, ती- तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची.
पण आमची नाहीये.
हा, मग तुम्ही कसे घेऊ शकतात?
तुम्ही चेक करा मशीनला, आमची गाडी आहे का?
मग तुम्ही तुम्ही या गाड्या वापरू शकतात का?
मशीनला चेक करा गाडी कोणाची आहे. कोणा जमा करायला चाललोय, जमा जमा करायला चाललोय युनिटला.
हा, तुम्ही हे करू शकतात असं? अलाउड आहे तुम्हाला? अलाउड आहे ना?
हो,
ठीक आहे, अलाउड आहे ना?
हा?
अलाउड आहे ना?
ही जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय.
हा, अलाउड आहे ना? ओके, चालेल चालेल.
या तुम्ही आमच्या मागे चला.
धन्यवाद, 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 धन्यवाद.